हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी काळ्या वाटाण्याची रस्सा भाजी कशा पद्धतीने बनवायची तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी वाटाणा घेतलेला आहे, अर्धा किलो आहे. तो रात्रभर भिजवत ठेवला होता पाण्यात आणि त्याला असे पहा असे बांधून ठेवून ठेवले होते. असे छानपैकी मोड आलेले आहेत. तर यासाठी आपण काय काय साहित्य लागणार ते बघूया. एक कांदा घेतलेला आहे, खोबरं, लसूण, आलं थोडंसं आणि टमॅटो. कांदा तुम्ही बारीक देखील कापू शकता, तुमच्या आपण वाटून घेणार आहोत. मोठा ठेवला तरीसुद्धा चालेल. आता तव्यामध्ये टाकून ते आपण भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया. थोडासा कांदा भाजला की आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि कांदा हलकासा ऑरेंज होईपर्यंत आपण थोडासा परतून घेऊया. छान असा कांदा थोडासा परतलेला आहे आपला, पाहू शकता तुम्ही. आता यामध्येच आपण लसूण घालून घेणार आहोत. लसूण त्यामध्ये एकत्र परतून घेऊया आता लसूण आणि कांदा आणि अद्रकसुद्धा त्यामध्ये टाकणार आहे. हे पहा, सर्व एकत्र असं भाजून घ्यायचं व्यवस्थित आपल्याला. ते भाजल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेते आता मी. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं जास्त जाळायचं नाही आपल्याला, थोडंसं वरच्यावर फक्त गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं खोबरं काढून घेऊया. आता त्यामध्ये तीळ घालणार आहे थोडंसं. तिळाने काय होतं, कोणत्याही कालवणाला छान चव लागते. तर तीळ आवर्जून टाकत जावा, आपल्या शरीरासाठी तर चांगले असतात खाल्लेले. तर या ठिकाणी कुकर ठेवलेलं आहे. कुकरमध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. आपण डायरेक्ट टाकणार आहोत. तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली छान की त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. कुकरमध्ये आपण भाजी डायरेक्ट बनवणार आहे. त्या आपण भाजी उकडून घेतलेली नाही आहे वाटाणा. आता एक टमॅटो कापून घेतला होता, तो टमॅटो घातलेला आहे. तुम्हाला प्युरी आवडत असेल तर टमॅटोची प्युरी करून टाकली तरी चालेल. थोडंसं मीठ घालते जेणेकरून टमॅटो छान आपला शिजेल लवकर, मऊसूत शिजेल असा. जर तुम्हाला टमॅटो नसेल आवडत असाल तर प्युरी टाकली तरी चालेल. मसाले काय काय टाकते बघा. लाल तिखट, गरम मसाला, मालवणी आणि हळद आणि हिंग टाकलेला आहे. ते आपण छान असं मिक्स करून घेऊया. आता तेलात छान असं मसाला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, छान असं मस्त भाजून घेऊया. आणि आपण वाटून घेतलेलं वाटण पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. ते एकदम पातळसुद्धा नाही करायचे. हे पहा, आता आपण वाटण त्यामध्ये घालून घेऊया सर्व. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते. हलवून घ्यायचे व्यवस्थित. आता आपण यामध्ये मोड आलेले वाटाणा, काळ्या वाटाण्याची चव एकदम भारी लागतो खायला. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते, अजून छान लागते चवीला. आपण यामध्ये वाटाणा डायरेक्ट टाकणार आहोत, त्यामुळे कुकरला उकडून आपण शिजवून घेतलेलं नाही आहे वाटाणा, डायरेक्ट यामध्येच फोड शिजवून घेणार आहोत कुकरमध्ये. आता छान असं मस्त मसाला मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये थोडासा बटाटा घालते मी, अर्धा बटाटा घातलेला आहे.
आता तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरीसुद्धा चालेल बटाटा. आता जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. मी यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. थंड पाणी काय होतं, चव बिघडू बिघडते कालवणाची. गरम पाणी टाकलेलं आहे यामध्ये मी. आता आपण तुम्हाला पाहिजे तसं पातळ जाड ठेवू शकता आमटी. वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि ह्याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे, कारण आपण कच्चंच आहे त्यामुळे चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला उघडून दाखवते. हे पहा, किती मस्त छान अशी वाटाण्याची आमटी झालेली आहे आपली. एकदम भारीच, तोंडाला पाहताच पाणी सुटेल अशा प्रकारची. हे पहा, कलरही फार सुंदर आलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. Thank you.